दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सांगली येथे महामंडळातील एस टी कामगारांच्या सोळा आर्थिक मागण्यांच्या सोडवणूक करिता गेल्या एकोणावीस दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. याला पाठिंबा म्हणून प्रत्येक जिल्ह्यात आमरण उपोषण करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर Nashik येथे देखील आमरण उपोषण करण्यात आले. महामंडळातील एस टी कामगारांच्या सोळा आर्थिक मागण्यांच्या सोडवणूक करिता सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघातर्फे जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे दिनांक दोन जानेवारीपासून सुरू झालेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यात आला आहे.
विभागीय सचिव, सेवाशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ, Nashik विभाग. दोन जानेवारी दोन हजार चो वीस चोवीस पासून महाराष्ट्राचे सरचिटणीस सतीशदादा मेटकरी हे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं उपोषण आमरण उपोषण आहे. आज एकोणीस दिवस उलटूनही राज्य शासनाने या बाबीची कोणतीही दखल घेतलेली नाही. मेटकरी दादा यांचं वजन जवळजवळ पंधरा किलो कमी झालं असून अशक्तपणा खूप वाढलेला आहे. प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देखील अशा प्रकारचे साखळी उपोषण पाठिंबा म्हणून करण्यात येत आहे. दोन वर्षापूर्वी झालेल्या राप कर्मचाऱ्यांच्या संपाच्या वेळी माननीय आमदार गोपीचंद पडळकर व माजी मंत्री सदाभाऊ खोत यांच्या मध्यस्थीने सभापती रामराजे निंबाळकर यांच्या दालनात बैठक झाली होती. त्या बैठकीत अठरा मागण्या उपस्थित केल्या होत्या. त्या अठरा मागण्यांपैकी सोळा मागण्या तत्कालीन सभापती यांनी मंजूर केल्या होत्या. परंतु कालांतराने सत्तांतर झाल्यानंतर त्या मागण्यांकडे राज्य शासनाने आणि नवीन सरकारने देखील कानाडोळा केल्यामुळे राप कर्मचाऱ्यांच्या मनात असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. सदर या साखळी उपोषणामुळे राप महामंडळाचे कोणतेही नुकसान होत नसून आम्ही केवळ सतीश मेटकरी यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून या साखळी उपोषणात सहभागी झालेलो आहोत. सदर उपोषणात केवळ आठवडा सुट्टी असलेले व कामगिरी संपलेले कर्मचारी हजर आहेत. त्यामुळे राप मंडळ राप महामंडळाचे नुकसान होत नसून किलोमीटर सुद्धा रद्द होत नाहीत. सदर आंदोलन अगदी शांततेच्या मार्गाने चालू आहे. राज्य शासनाने सतीशदादा मेटकरी व प्रत्येक जिल्ह्यातील साखळी उपोषणाची उपोषणाची गंभीर दखल घेऊन राप कर्मचाऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवावेत अशी नम्र विनंती.
मी राजेंद्र दत्तात्रय पाठक, Nashik विभागीय कार्याध्यक्ष, सेवा शक्ती एस टी कर्मचारी संघाचा Nashik विभागाचा कार्याध्यक्ष म्हणून काम करतो.
माननीय आमचे नेते सरचिटणीस सेवा शक्ती एस टी कर्मचारी संघाचे सतीश दादा मेटकरी हे एकोणीसावा दिवस चालू असून आमरण उपोषण करीत असून त्या आमरण उपोषणामध्ये आम्ही समर्थनार्थ पाठिंबा म्हणून Nashik विभागातर्फे आज आमचा पाचवा दिवस असून आम्ही आज सर्व शहरातून, विभागातून आणि डेपोतून असे सगळेजण सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत इथे बसतो आणि त्यांना पाठिंबा देत आहे. तरी मी सरकारला विनंती करतो आणि एस टी प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही गांभीर्याने विचार करा. जो माणूस एकोणीस दिवसापासून उपाशी आहे, त्याचं वजन पंधरा किलो कमी झालं असून त्यांची शुगर चाळीस झाली असून त्यांच्या तब्येतीकडं लक्ष देण्याची गरज गांभीर्याने सरकारला व एस टी का प्रशासनाला आहे, पण तिथं कोणीच लक्ष देत नाही आहे. विनंती सरकारला आणि आपण काहीतरी मार्ग, आम्हाला जी महत्त्वाची सातवा वेतन आयोग जो आम्हाला पाहिजे तो सातवा वेतन आयोग द्यावा, हीच नम्र विनंती.
Pravin Surude, Daksh news, Nashik.